अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, आज मी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, कारण आज मला एक खूप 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 छान खूप छान कविता तुमच्यासाठी सापडली आणि ती कविता म्हणजे मी तुम्हाला सांगते हे कसं काय झालं. माझ्या आयुष्यात म्हणजे आपल्या आयुष्यात दररोज काही ना काही गोष्टी घडत असतात. काही ना काही गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा आपण आपल्या आजूबाजूला काय चालू असतं, आपल्या आजूबाजूत काय घटना घडतात, त्यावरनं आपण त्याचा तर्कवितर्क लावतो आणि आपण असा विचार करतो की साहजिकपणे एखाद्या वेळेस ही गोष्ट आपल्यासाठीच आहे की काय. तर बऱ्याचशा जणांचा मी हा असा अनुभव ऐकलेला आहे किंवा माझा स्वतःचाही असा अनेक अनुभव आहे की माझ्या आयुष्यात जर का एखादी गोष्ट चालू असेल आणि मला जर का त्याचं उत्तर हवं असेल तर स्वामी समर्थ महाराजांची जी सिरियल आहे जय जय स्वामी समर्थ, ती सिरियल मी ज्या दिवशी बघते ना, मला त्या दिवशी त्या गोष्टीचं उत्तर सापडतं. तर आज माझ्या आयुष्यात तेच झालं आणि मी विचार केला की मी माझ्या ज्या गोष्टीबद्दल विचार करत होते त्याबद्दल मी विचार केला आणि अचानकपणे तुम्हाला सांगते, मला एक कविता दिसली. कविता नाही म्हणणार मी त्याला, मला एक लेख किंवा एक संदेश म्हणू शकतो. एक संदेश दिसला ज्यामध्ये एक स्वामी भक्त आणि स्वामी ह्या दोघांबद्दल, म्हणजे स्वामी आणि स्वामी भक्त दोघं एकमेकांना त्यांच्या गोष्टी कशा सांगतायत आणि आपण जो काही विचार करतो त्यावर स्वामींचं काय मत आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. आपल्याला आपण दरवेळेस म्हणतो बघा, आपलं एखादं काम झालं तर आपण म्हणतो स्वामी तुम्ही माझ्या पाठीशी आहात, स्वामी तुम्ही माझ्यासाठी हे केलं, स्वामी तुम्ही असं केलं तसं केलं, आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही विसरून जाता. त्याच बाबतीत जर का एखादी दुःखद घटना घडली, एखादी तुमच्या मनाविरुद्ध झालं तर स्वामींना तुम्ही 10 दिवस विसरत नाही. असं होतं की नाही? असं होतंच, असं होतं. आपण फार तोलामोलाच्या गोष्टी करतो आणि ह्या तोलामोलाच्या गोष्टी आपण करू नये, अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडू नये. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की माझ्याबरोबर जी गोष्ट म्हणजे आता कसं जनरल आहे त्यामुळे मी तुम्हाला पर्टिक्युलरली नाही बोलू शकत, पण असं सांगू शकते की मला काय संदेश म्हणजे मला जे काय वाटलं ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. पटकीने मी शेअर करते, जास्ती बडबड किंवा जास्ती गोष्ट न म्हणता. तर एक मी ॲज अ स्वामी भक्त, मला स्वामींनी काय उत्तर दिलं, तुम्ही ॲज अ स्वामी भक्त बघा स्वामी तुम्हाला काय उत्तर देत आहेत, हे आपल्या आपल्या सिच्युएशननुसार तुम्ही लावून घ्या आणि त्यानुसार तुम्ही बघा तुम्हाला काय मिळतंय. तर बघा स्वामी काय म्हणतात, तर सर्वात पहिले आपल्या स्वामी समर्थांचं नामस्मरण करूया, श्री स्वामी समर्थ, आणि त्यानुसार आपण आपलं पुढचं सुरू करूया. मी म्हणालो स्वामींना, तुम्ही माझे आहात कोण? स्वामी म्हणाले वत्सा तू आणि मी नाही दोन.
मी म्हणालो जीवनाची वाट माझ्या असेल कशी, स्वामी म्हणाले भिवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी. मी म्हणालो स्वामींना सांगा तुम्ही कुठे असता, जाते माझी नजर जिथे तिथे तुम्हीच कसे दिसता. हे ह्यावरनं मी एक तुम्हाला सांगते. बऱ्याचशा वेळेस मी कुठे बाहेर जाते, माझ्या डोक्यात स्वामींच्याबद्दलच चालू असतं आणि तुम्हाला सांगते अचानक कुठली तरी गाडी असो, कुठलं तरी मठ असो, कुठलं तरी केंद्र असो, मला जाताना ते दिसतं, असं घडतं त्यामुळे, आणि ते होतं बरं का. स्वामी वदले मी वसतो भक्तांच्या हृदयांपाशी, कधीही भिवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी. मी म्हणालो स्वामी माझा हात हाती घ्याल का, चुकलो मी जरी कधी साथ मला द्याल का. नामस्मरण करत रहा मग चूक होईल कशी, स्वामी म्हणाले चालत रहा आहे मी तुझ्या पाठीशी. मी पुसले प्रकट दिनाचा सोहळा कसा करावा, कशी करावी सेवा तुमची काय बेत आखावा. वदले स्वामी नको सोहळा तू स्मरशी मजला मनाशी, भिवू नकोस सदा सर्वदा मी आहे तुझ्या पाठीशी. कळली मला चूक माझी मी उगा प्रश्न पुसले, या जीवनी क्षणोक्षणी स्वामी समोर दिसले. मी तुझा आणि तू माझा स्वामी वदले मजसी, भिवू नकोस क्षणोक्षणी मी आहे तुझ्या पाठीशी. बघा इथे कुठे आता जसं मी तुम्हाला एक अनुभव सांगितला, त्याचबरोबर दुसरा अनुभव तुम्हाला मी असं सांगते, माझा आत्ताचा लेटेस्ट अनुभव तुम्हाला सांगते. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी माझ्याकडनं शपथ एकही सेवा नाही झाली, एकही सेवा नाही झाली. फक्त स्वामींची पूजेचा मी फोटो इथे लावते, माझ्याकडनं फक्त पूजा झाली, फोटो तुम्ही इथे बघू शकता, आणि आरती केली आणि नैवेद्य तेवढंच केलं. नैवेद्याला पण माझ्या मनात होतं, अमावस्येच्या दिवशी पुरणपोळी झालेली, गुढीपाडव्याच्या दिवशी आंब्याचा रस झालेला, तर म्हणलं आता बेसन लाडू करू, पण काही कारणास्तव मला बेसन लाडू करायला सुद्धा जमलं नाही. पण मी गडबडीत का होईना, पटपट का होईना, कशा पद्धतीने का होईना, मी गुलाबजामुन केले आणि गुलाबजामुनाचा नैवेद्य दाखवला, एवढंच केलं. ना कुठला पाठ केला ना कुठलं काही केलं. पण तुम्हाला सांगते त्या दिवशी जे काही प्रॉब्लेम होता ना, ज्यामुळे मी करू शकले नाही, ती 2 दिवसात, 2 नाही मी म्हणते म्हणजे अगदी त्याच दिवसापासून ती सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाली. म्हणजे स्वामी आपल्या बरोबर आहे, स्वामींना आपल्या गोष्टी कळतात, स्वामी आपल्याला पदोपदी बरोबर चूक सांगतात आणि त्याचबरोबर स्वामी आपल्याला कुठे चुकलंय, कुठे व्यवस्थित आहे, कुठं काय आहे, कुठं खरं आहे हे सगळं कळवतात. त्यामुळे फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती करा, फक्त आणि फक्त त्यांचं नामस्मरा. तुम्ही म्हणजे एक वेळ आहे ना, मी अशी स्वामी भक्त आहे किंवा मी मला स्वतःला असं म्हणजे मी काय माहिती असं मी म्हणेल की माझ्या मनात फक्त आणि फक्त क्षणोक्षणी स्वामी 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 स्वामीच आहेत. मला कुठल्या पाठाची, मला कुठल्या ग्रंथाची, कुठल्या मांडणीची गरज लागणार नाही. जर का मला स्वामींना पूजायचं असेल, स्वामींचं स्मरण करायचं असेल, स्वामींना मी सदैव कोणत्याही कोपऱ्यात कोणत्याही क्षणी त्यांना स्मरू शकते. एवढी माझ्या म्हणजे एवढी मी माझ्या मनाची तयारी केलेली आहे की स्वामींच्यासाठी मी एखादी पूजा जरी नाही मांडली तरी मला माझ्या मनात आहे की स्वामी माझ्याकडून नाही जमलं तुम्ही गोड मानून घ्याल का, आणि तिथनं ते गोड मानून घेतात आणि ते करतात. यासाठी खरंच स्वामींचे आपण भक्त आहोत, आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे आपण, आणि स्वामीसुद्धा काय विचार करतात ह्याचाही विचार आपण केला पाहिजे. तर बस मला एवढंच शेअर करायचं होतं. अजून तुम्हाला भरपूर व्हिडिओज येणार आहेत, आता तर भरपूरच येणार आहे व्हिडिओ, त्यामुळे असेच आपले व्हिडिओज बघत राहा. स्वामींचे व्हिडिओज तुम्हाला काय बघायला आवडेल, काय ऐकायला आवडेल हे मला नक्की सांगा. तसेच अजून भरभरून व्हिडिओज येत आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओज अजून घेऊन येईल, तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.